हां.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल कोरडे, ब्रँड अँबॅसेडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला आणि संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्याची मोठी जबाबदारी दिव्यांग सोशल फाउंडेशननं घेतली आणि ती पूर्णत्वास नेत आहे. आज सव्वीस एप्रिल रोजी आम्ही आज एल आर टी कॉलेज इथे आलेलो आहे आणि आमच्यासोबत दिव्यांग मतदार आहेत, निलेश लोडम आहेत, अमित सोळंके आहेत आणि विशेषतः आता निलेश लोडम इथे आता मतदान करणार आहे. वसुधा पंडित हिला आम्ही इथे आणलं, तिचं पण मतदान झालेलं आहे, ती आता बूथमधून बाहेर येणार आहे. अं, आपली काय प्रतिक्रिया आहे? दिव्यांग सोशल फाउंडेशन हे कार्य करते, याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
दिव्यांग फाउंडेशन, सोशल फाउंडेशन चांगलं काम करीत आहे आणि मग प्रत्येक उमेदवाराने मतदान केलंच पाहिजे.
प्रत्येक दिव्यांगानं पण मतदान केलं पाहिजे असा आपला संदेश आहे.
प्रत्येक दिव्यांगाला पण मतदान केलं पाहिजे.
धन्यवाद मित्रांनो, आपण सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत जुळून राहा. दिव्यांगांना मदत करण्यासाठी एक हात पुढे आणा. Zero nine four two three six five zero zero nine झिरोवर आपण संपर्क साधा आणि इतर दिव्यांग बांधवांना पण प्रेरित करा की मतदान केलं पाहिजे. आपण सर्वांनी मतदान करूया. लवकर बाहेर निघा अकोलेकर, आम्ही सर्व आपली वाट पाहतोय आणि दिव्यांग बांधवांसाठी विशेष ॲटो व्यवस्था आम्ही केलेली आहे, मेडिकल सोय सुद्धा केली आहे. जे दिव्यांग बांधवांना काही त्रास असेल तर आमची दिव्यांग सोशल फाउंडेशनची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे मित्रांनो. तर बाहेर निघा, मतदान करा. धन्यवाद.